मित्रांनो, मी तन्मय आजच्या एका नवीन व्हिडिओ तुमचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो. बघू शकता इथे मी पूर्ण शेताचा व्ह्यू दाखवतो, म्हणजे आपलं शेत आहे कसं आहे काय आहे ते तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवून आलेलं आहे. आपण घरावर उभा आहे, शेतात जे आपलं घर बांधलेलं आहे पक्कं, त्या घरावर आपण उभं होऊन शूट करून आलो आहे पूर्ण व्हिडिओ. जर तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसून आले असेल, दूरवर आपला फवारा चालू आहे चण्याचा. चण्यात जो मर रोग येऊन आलेला आहे त्याच्याकरिता आपण फवारणी करून आलेला आहे. व तिथे एक आपलं गावरान आंब्याचं झाड आहे, तिथे सागाचं झाड दिसून दूरवर. ते दूरवर जे सागा झाड झाड दिसून तिथपर्यंत आपला धुरा आहे. ते शिंदीचं झाड आहे, त्या तिकडे आपला धुरा आहे, तो कोपऱ्याला धुरा येतो. मध्ये आपला ड्रमसुद्धा ठेवलेला आहे पाण्याचा. हे आपली तूर आहे निर्मलची सहा सहा पूर्वाची निर्मलची सहा सहा नऊ आहे. हे पण आपण ऑर्गॅनिक पद्धतीने घेतो, म्हणजे पंच्याहत्तर टक्के आपण ऑर्गॅनिक वापरून आलेलं आहे आणि पंचवीस टक्के आपण रासायनिक प्र रासायनिकचे फवारे वगैरे देऊन आलेलं आहे. जीवामृताची फवारणी, संजीवकाची फवारणी वगैरे आपण दिलेली आहे. फवारताना आपण हे सुद्धा वापरलेलं आहे, काय म्हणते दशपर्णी अर्क, तहाकंड्याची फवारणी देतो, गोमित्र न कडुलिंबाचा पाला हे आपण पन्नास लिटर पाणी तर दहा लिटर गोमित्र, पाच किलो कडुलिंबाचा पाला हा आपण तसंच भिजू ठेवतो आठ दिवस. त्यानंतर त्याचा जो हे निघतो अर्क तो आपण वापरू शकतो किंवा मग आपण शिजवूनसुद्धा करू शकतो. जो काही रस निघतो अर्क तो आपण वापरलेला आहे. त्याची आपण इथं फवारणी करतो तुरीवर. याच्या आधी आपण फवारणी केलेली आहे. आता आपण एक रासायनिकची फवारणी, कारण की फुलं धरून आले, फुलं सुटले भरपूर, काही प्रमाणात शेंगासुद्धा धरल्या. एक रासायनिक फवारणी देऊ आपण आता हे एक दोन दिवसात. आणि त्याच्या तिकडे जे फवारणी चालू आहे आपली चण्याची, पाहू शकता व्हिडिओमध्ये. तिकडे आपण बगीचा लावणार आहे यावर्षी, म्हणजे आता काही दिवसात. त्यात आंबा झाला, जाम जाम झालं, अजून पपई झालं, शेवगा झालं, संत्रा, मोसंबी, लिंबू हे याची आपण फवारणी करणार आहे. त्या लागवड फवारणी आपण लागवड करणार आहे इथं. हा पूर्ण प्लॉट आपण त्याचा करणार आहोत काही भागात, म्हणजे आपण अर्धा एकराचं मॉडेल तयार करून गेलो आहे. पूर्ण आपण हे ऑर्गॅनिक आणि रासायनिक दोन्ही कसे बघू शकता. आपल्या वावरातलं जांभळाचं झाड पाहू शकता, किती मस्त बहरलेलं आहे. आपल्या इथे जांभळं जास्त खायला मिळाले नाही, कारण की आपले खायला मिळाले नाही, कारण की बंदराचा त्रास जास्त आहे म्हणून. आपल्या वावराला पूर्ण वावराला पाहू शकता कंपाऊंडसुद्धा केलेलं आहे आपण तारेचं, तार प्लस जाळीचं.
हे आपलं घ गोठा समजा. आपण इथं थांबतो, माल वगैरे ठेवतोय. माल ठेवण्याकरिता आपण दोन रूम बनवून घेतलेले आहे. मग आपल्या सागाचं झाड मला अजून पुढे दाखवतो व्हिडिओमध्ये. हे बघू शकता, अशा प्रकारे आपलं घर आलं. हे हे रूम आपली. याच्यात आपण कापूस म्हणा, सोयाबीन म्हणा हे ठेवतो. जास्त करून आपण कापूस भरतो. यावर्षी आपण कापूस पीक घेतलेलं नाही आहे. इथं आपली केळ आहे, हे जंगली केळ आहे. फक्त आपण इथं पिलं विकतो आपण ह्या केळीचे. तर तुरीचं झाड हे हे पाहू शकता. कण्हेरीचं झाड आहे, गुलाब समोरसुद्धा गुलाब आहे, ते पाहू शकता. तूर आणि त्याच्या झाडाला ते माझा जो प्लॉट शिल्लक होता त्यात आपण ज्वारी फेकलेली आहे चारा म्हणून, कारण की आपल्या इथं गाई घेतलेली आहे, आपण गाईकरिता पण चारा करतो. पाहू शकता, तुम्हाला विहीर सुद्धा दाखवते. विहीर अशी आहे, हिच्यात किती पाणी ह्या विहिरीत दोन मोटरसुद्धा जरी चालू असले तरी विहिरीचं पाणी तुटत नाही. दोन मोटर जरी चालू असल्या तरी विहिरीचं पाणी अजिबात तुटत नाही. आपल्याला कमीत कमी तीन मोटर इथं वापरावं लागते. चोवीस तास पाणी फुल भरली, अशी अशीच भरली राहील विहीर. अशा प्रकारे आपला गोठा आहे पूर्ण. आपण पाय अंडरग्राऊंड पाईपलाईनसुद्धा करून घेतलेली आहे. हे पाहू शकता, काही काही दाणे आपले भरलेले सुद्धा आहे तुरीची शेंगा. काही काही तुरीचे झाडं आपले भरून सुद्धा राहिलेले, शेंगा भरलेल्याच आहे, टर्र भरले आहे काही काही. इकडे आपण नारळ लावलेले आहे, तुळस आहे, समोर अजून गुलाब आहे. बघू शकतो, ज्वारी पेरली आहे चाऱ्याची. याची दोन वेळा कापणी करता येते आपल्याला. तर हा जर व्हिडिओ आवडला असेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा, जेणेकरून माझ्या चॅनलवर तुम्हाला अजून नवीन नवीन ऑर्गॅनिक म्हणा, इतर पिकं म्हणा, त्याबद्दल माहिती पाहता येईल. आणि दोन तासा इथलं जे अंतर आहे तुरीच्या ओळीतलं ते दहा फूट ठेवलेलं आहे. म्हणजे आपण कसं होईल, तूर संगून त्यामध्ये आपण गहू पेरू शकतो. अशा हिशोबाने आपण तुरीची लागवड केलेली आहे. म्हणजे दोन तीन अंतर पीक घेतले आपण तूर काढू तुरीत. तूर असताना पहिले आपण सोयाबीन घेतलं, तर तूर आली, तूर नंतर आपण गहू घेऊन आलो आहे. अशा प्रकारे आपण तीन अंतर पीकसुद्धा घेऊन आलो आहे याच्यात. आवडेल कृपया करून चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. किंवा क्लिक केल्यामुळे काय होईल, तुम्हाला नोटिफिकेशन जाईल व्हिडिओचं. धन्यवाद.